नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मटकीची उसळ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी मोड आलेल्या मटकीचा वापर केलेला आहे. मोड येण्यासाठी मी एक दिवस आधी मटकी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि दुसऱ्या दिवशी अशा प्रकारे मटकीला मोड येतात. आता आपण मोड आलेली मटकी कुकरमध्ये उकडून घेणार आहोत. तुम्हाला मटकी कुकरमध्ये उकडून घ्यायची नसेल तर भाजी बनवताना मटकी तुम्ही शिजवली तरी चालेल. इथे मी मटकी कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि त्यामध्ये लागेल तेवढं पाणी टाकून आपण कुकरच्या दोन शिट्ट्या घेऊन मटकी आपण चांगल्या प्रकारे उकडून घेणार आहोत. आता आपल्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण बघणार आहोत आपली मटकी शिजलेली आहे की नाही. अशा प्रकारे आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे. ग्रेव्हीसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता. आता आपण उसळ तयार करायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी एक मी कढई घेतलेली आहे. कढई चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. तेल पण गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये राई टाकून घेणार आहोत. राई तडतडल्यानंतर आपण जिरे टाकून घेणार आहोत. जिरे पण चांगल्या प्रकारे तडतडल्यानंतर आपण कढीपत्ता टाकून घेणार आहोत. आता आपण बारीक कट केलेला कांदा टाकून घेणार आहोत आणि तो पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा आपला लवकर शिजण्यासाठी इथे तुम्ही मिठाचा वापर सुद्धा करू शकता. कांदा आपण गुलाबी रंग येईपर्यंत शिजवून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता कांदा आपला चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. याच्यामध्ये आपण एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत आणि ती पण आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायची आहे. ज्या लोकांनी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घेणार आहोत आणि तो पण आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे.
टोमॅटो लवकर शिजण्यासाठी इथे मी मिठाचा वापर केलेला आहे. ते पण आपण मिक्स करून घेणार आहोत. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी तुम्ही इथे झाकणसुद्धा देऊ शकता, त्याने सुद्धा टोमॅटो लवकर शिजला जातो. आता आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत. हळद, लाल तिखट, गरम मसाला, आगरी कोळी मसाला, काश्मीरी पावडर, धणे पावडर, सोप पावडर टाकून घेतलेले आहेत. सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढं तिखट आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही आगरी कोळी मसाल्याचा वापर करू शकता. आता आपण लागेल तेवढं पाणी टाकून ग्रेव्ही शिजवून घेणार आहोत. आतापर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे वाटण टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण आपण पाणी टाकून चांगल्या प्रकारे दहा मिनिटं शिजवून घेणार आहोत. चवळीची उसळची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दिलेली आहे. वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता. आता आपण झाकण देऊन दहा मिनिटं शिजवून घेणार आहोत. ही रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये उकडलेली मटकी टाकून घेणार आहोत आणि ती पण आपल्याला हाय फ्लेमवर मिक्स करून घ्यायची आहे. या रेसिपीचा वापर करून तुम्ही कोणतीही भाजी तयार करू शकता. ही रेसिपी तुम्ही लहान मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. अगदी झटपट होणारी आहे आणि सर्वांना आवडते.
इथे मी मटकी हाय फ्लेमवर मिक्स करून घेत आहे, त्यामुळे आपले सर्व मसाले मटकीला लागले जातील. आता आपली मटकी चांगल्या प्रकारे मिक्स करून झालेली आहे. आपण झाकण देऊन दहा मिनिटं ती शिजवून घेणार आहोत. मोड आलेले कडधान्य आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपली मटकीची उसळ रेडी झालेली आहे आणि छान कलरसुद्धा आलेला आहे. इथे मी गार्निशिंगसाठी कोथिंबीरचा वापर केलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कसुरी मेथीचा वापरसुद्धा करू शकता. मटकीची उसळ तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकता. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.